नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. नाशिक महानगरपालिकेच्या अंतर्गत गट क आणि गट ड या दोन संवर्गातील आपत्ती व्यवस्थापन अग्निशामक संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवेने भरण्यासंदर्भातची सविस्तर जाहिरात प्रकाशित झाली. म्हणजे अग्निशामक या पदासाठी जे विद्यार्थी तयार करत आहेत तर त्यांच्यासाठी एक सुवर्ण संधी असणार आहे. सविस्तर जाहिरात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी येतील. तर या ठिकाणी पहा, एकूण जागा किती आहे तर 186 पदासंदर्भाची ही सविस्तर जाहिरात प्रकाशित झालेली आहे. तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज केव्हापासून सुरुवात होणार आहेत तर 10/11/2025 ते 1/12/2025 या कालावधीमध्ये तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकता. म्हणजे 10 नोव्हेंबरपासून ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन सुरुवात होतील. शेवटची तारीख असेल 1 डिसेंबर 2025. तर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनं ॲप्लिकेशन करण्यासाठी www.nmc.gov.in या संकेतस्थळावर जायचं आहे. या संकेतस्थळाची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली, त्यावर तुम्ही क्लिक करून या ठिकाणी फॉर्म भरू शकता. आता यामध्ये पहा, चालक, यंत्रचालक, वाहक चालक, अग्निशामक एकूण जागा किती आहेत तर 36 आहेत. त्यानंतर फायरमॅन अग्निशामक 150 जागा आहेत. आता यामध्ये सविस्तर डिटेल्समध्ये आपण पाहिलेलं आहे. तर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरण्यासाठी ओपन प्रवर्गातून जर तुम्ही फॉर्म भरत असाल तर 1000 रुपये तुम्हाला फीस पेमेंट भरावा लागेल. त्यानंतर जर तुम्ही मागासवर्गीय प्रवर्गातून जर फॉर्म भरत असाल तर तुम्हाला 900 रुपयाचं फीस पेमेंट या ठिकाणी भरणं गरजेचं आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं आता डिटेल्स इथं जी काय आहे म्हणजे चालक, यंत्रचालक, वाहन चालक गट क या पदासाठी एकूण किती जागा आहेत तर एकूण 36 जागा आहेत. प्रत्येक पदानुसार या ठिकाणी पहा, प्रत्येक कास्ट कॅटेगरीनुसार या ठिकाणी तुम्ही जागा पाहू शकता. अनुसूचित जातीसाठी 4 जागा आहेत, अनुसूचित जमातीसाठी 8, विजाच्या अंतर्गत 1, भज बच्या अंतर्गत 1, भज कच्या अंतर्गत 1, भज डच्या अंतर्गत 1, विम प्रच्या अंतर्गत 1, इतर मागासवर्गीय प्रवर्ग 5, सामाजिक व शैक्षणिक मागासवर्गीयांचा प्रवर्ग 3, आर्थिक दुर्बल घटकासाठी 3 आणि खुल्या प्रवर्गासाठी 8 अशा प्रकारे एकूण 36 जागा संदर्भाची ही पदभरतीची जाहिरात आहे. आता या पदासाठी म्हणजे यंत्रचालक असेल, वाहन चालक असेल तर या पदासाठी कोणते विद्यार्थी ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकतात तर ज्यांच्याकडे माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण असाल, म्हणजे तुम्ही 10वी उत्तीर्ण असाल, त्यासोबतच तुम्हाला राज्य अग्निशामक प्रशिक्षण केंद्र मुंबईचा 6 महिन्याचा जर तुम्ही अभ्यासक्रम कंप्लीट केला असेल तर त्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी प्राधान्य दिलं जाईल. म्हणजे कंपल्सरी नाही तर या ठिकाणी प्राधान्य दिलं जाईल.
वाहन चालक या पदावर किमान 3 वर्ष काम केल्याचा अनुभव असणं आवश्यक आहे. वैध जडवाहक जड वाहन चालवण्यासाठी परवाना आवश्यक आहे. मराठी भाषेतून प्रशासकीय कामकाज करता यावे यासाठी मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे, म्हणजे लिहिता, वाचता, बोलता येणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमची उंची 165 सेंटीमीटर पाहिजे, छाती साधारणपणे 81 सेंटीमीटर, फुगून 5 सेंटीमीटर या ठिकाणी वाढली पाहिजे. वजन 50 किलोग्रॅम आणि किमान 46 किलोग्रॅम तुमचं वजन असणं गरजेचं, 46 किलोग्रॅम वजन असणं गरजेचं आहे. तर पाठ्यक्रम काय, तर तुम्हाला नियुक्ती झाल्यानंतर 3 महिन्याचा एक पाठ्यक्रम असतो, जो की अग्निशामक प्रशिक्षणाचा पाठ्यक्रम असतो, तो तुम्हाला पूर्ण करणं गरजेचं आहे. त्यानंतर दुसरं आहे पद आहे फायरमॅन S6 आहे. एकूण 150 जागा आहेत. अनुसूचित जातीसाठी 15, अनुसूचित जमातीसाठी 33, विजाच्या अंतर्गत 5, भज बच्या अंतर्गत 4, त्यानंतर भज कच्या अंतर्गत 5, इतर प्रत्येक प्रवर्गासाठी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. खुल्या प्रवर्गासाठी 35, आर्थिक दुर्बल घटकासाठी 12, सामाजिक व शैक्षणिक मागास प्रवर्गासाठी 12, त्यानंतर इतर मागासवर्गीय प्रवर्गासाठी 23, अशा प्रकारे एकूण 150 जागा आहेत. तर यासाठी सुद्धा या ठिकाणी पहा तुम्ही 10वी उत्तीर्ण पाहिजे. त्यानंतर तुमचा या ठिकाणी राज्य अग्निशामक प्रशिक्षण केंद्र मुंबईचा 6 महिन्याचा तुम्हाला अग्निशामक पाठ्यक्रम पूर्ण केलेला असावा. यासाठी पाठ्यक्रम तुमचा कंपल्सरी आहे. मराठी भाषेचं तुमच्याकडे ज्ञान असावं, 165 सेंटीमीटर तुमच्याकडे उंची असणं गरजेचं आहे. इतर काही महत्त्वपूर्ण सूचना आहेत, या सर्व सूचना तुम्ही पाहू शकता. तर सर्वात महत्त्वाचं वयाची अट काय, तर 18 वर्षे किमान वय, कमाल वयोमर्यादा किती या ठिकाणी पहा. अराखीव प्रवर्गासाठी 28 वर्षापर्यंतचे उमेदवार या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकतात आणि मागासवर्गीय प्रवर्गात 33 वर्षापर्यंतचे उमेदवार या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकतात. आता त्यानंतर इतर काही महत्त्वपूर्ण माहिती आहे, त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे की तुमची आता निवड कशा प्रकारे केली जाईल. तर निवड संदर्भात या ठिकाणी ही तुमची परीक्षा होणार आहे. तर ऑनलाईन पद्धतीने तुमची परीक्षा घेतली जाईल. तर परीक्षेचं स्वरूप कशा प्रकारे आहे, तर या ठिकाणी पहा, यंत्रचालक, वाहन चालक म्हणजे ड्रायव्हरसाठी या ठिकाणी पहा 15 प्रश्न मराठीचे, सामान्यांचे 15 प्रश्न, बौद्धिक चाचणीचे 15 प्रश्न, संबंधित विषयासंदर्भाचे 15 प्रश्न, अशा प्रकारे एकूण तुमचे 60 प्रश्न 120 गुणाचे असतील. 90 मिनिटं तुमचा वेळ असेल. त्यानंतर तुमचं फायरमॅन अग्निशामक गट ड या पदासाठी सुद्धा सेम पॅटर्न, 15 प्रश्न मराठी, सामान्य 15 प्रश्न, बौद्धिक चाचणी 15 प्रश्न, संबंधित विषयाचे 15 प्रश्न, अशा प्रकारे एकूण 60 प्रश्न, 120 गुण, 90 मिनिटाचा ठिकाणी तुमची परीक्षा चाचणी असेल. त्यानंतर या ठिकाणी पहा, या व्यतिरिक्त शारीरिक पात्रता व कार्यक्षमता तपासणीसाठी तुमची 80 गुणाची मैदानी चाचणी होईल. दोन्ही परीक्षेसाठी तुमची ही मैदानी चाचणी असेल. मैदानी चाचणी संदर्भाचा डिटेल्समध्ये व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण अपलोड करूया.
या संदर्भात ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. जे विद्यार्थी ड्रायव्हर असतील, त्यानंतर अग्निशामक पदाची तयारी करतात, तर त्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी हे ॲप्लिकेशन फॉर्म भरावा. ही जर तुम्हाला PDF हवी असेल तर 9921273558 या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. व्हॉट्सअप मेसेजला मेसेज करत असताना तुम्हाला जर ग्रुपला जर जॉईन व्हायचं असेल तर अग्निशामक अशा प्रकारे टाईप करा, जेणेकरून मला तुम्हाला त्या ग्रुपमध्ये जॉईन करता येईल. धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.